श्री स्वामी समर्थ सर्वांना world of Sanvi and समायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सात ते एक अशी ठिपक्यांची रांगोळी पाहणार आहोत. त्यासाठी मी सात ठिपके मांडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला पाच ठिपके मांडायचे आहेत. दोन्ही बाजूचा एक एक ठिपका सोडून असे मी इथून सुरुवात करते पाच ठिपके देण्यासाठी. हे असे मी पाच ठिपके मांडून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने हा परत अलीकडचा एक ठिपका सोडून असे मी तीन ठिपके मांडते आणि त्याच्यानंतर एक ठिपका असा मी एक ठिपका मांडून घेतलेला आहे. तर हे खालची बाजू झाली आहे, त्याच पद्धतीने आता मी वरच्या बाजूलाही अशाच पद्धतीने ठिपके मांडून घेते आहे. सुरुवातीला हे पाच ठिपके, त्याच्यानंतर तीन आणि एक असे हे सात ते एक ठिपके मी मांडून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हा ठिपका सोडून द्यायचा, खालचा जो ठिपका आहे तो, आणि अशी आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा इथून सुरुवात करते मी, हे इथून इथपर्यंत आणि इथून म्हणजे दोन ठिपके आपल्याला ते दोन ठिपक्याच्या मधून आपल्याला हे रेष ओढून घ्यायची आहे. पहा आता परत हे असं इथून इथपर्यंत आणि हे इथून इथपर्यंत हे आपल्याला जॉईंट करून घेतलं आहे. एक आपण बॉक्स बनवून घेतला आहे. त्याच पद्धतीने वरचेही हे दोन ठिपके म्हणजे हे जो वरचा ठिपका आहे तो सोडून द्यायचा आहे. आणि बघा आता या दोन नंबरच्या ठिपक्याच्या म्हणजे दोन्ही ठिपक्यांच्या मधोमध आपल्याला ही रेष ओढून घ्यायची आहे. पहा इथून परत इथून ह्या इथपर्यंत अशी. त्याच पद्धतीने आता हे एक दोन तीन हे ठिपके झाले तर याच्या इथनं रेष ओढून घ्यायची आहे. तसंच इथून हा जो बॉक्स बनवेल अशा पद्धतीने मी आता हे दोन बॉक्स बनवून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे आपले बॉक्स तयार झालेले आहेत. त्यानंतर ना आता हे जो खालचा जो ठिपका आहे या ठिकाणी आपल्याला हे बघा ह्या जो कॉर्नर आहे त्या ठिकाणी आपल्याला असं गोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा याही कॉर्नरला आपण एक गोल बनवून घेत आहोत. तसेच या बॉक्सच्या याही कॉर्नरला आपण गोल बनवून घेत आहेत आणि हा इथेही. तर आता आपला हा एक बॉक्स तयार झालेला आहे. आता दुसरा बॉक्स, तर दुसऱ्या बॉक्सच्या एका कॉर्नरला असाच आपण हाच ठिपका जो आहे तो सेंटरमध्ये घेऊन आपल्याला असा गोल आकार करून द्यायचा आहे. हे पहा इथे आणि हे अशा पद्धतीने हे आपण दोन बॉक्स आपले हे तयार करून घेतलेले आहेत. आता हे जे दोन ठिपके आहेत दोन्ही साईडचे हे, तर याला काय करायचं आपल्याला आठ जो आकार असतो आठ आठ या पद्धतीने आपण हे असा आकार देऊन घेतला आहे. इथे इकडच्या बाजूलाही तसंच जसं आपण आठ ड्रॉ करतो त्याच पद्धतीने हे आपण आठ असं काढून घेतलेलं आहे.
आता काय करायचं आहे, हा पहा इथून काय करायचं, इथून अशी रेष गोलाकार घेऊन ह्या इथपर्यंत घ्यायचे. परत या साईडलाही इथून असा गोलाकार घ्यायचा आहे, अर्धा गोल, आणि आपण हे असा अर्धा गोल काढलेला आहे. हा एक ठिपका जॉईंटमध्ये मधल्या साईडला घेऊन, आणि आता जो आपण आठ काढलेला आहे तिथून आणि ह्या रेषेपर्यंत अशी एक आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने हा ठिपका सेंटरमध्ये घेऊन इथपर्यंत आपण हा रेष जॉईंट केलेली आहे. तसेच इकडचाही तिथला इथला ठिपका आता जो आहे हा सेंटरमध्ये घेऊन, म्हणजे कुठल्याही ठिपक्याला आपण हे जॉईंट करणार आहोत, हे अशा पद्धतीने आपण हे जोडून घेतलेलं आहे. पहा आता इथून ही रेष घेऊन आता हा सें ठिपका सेंटरमध्ये घेऊन अशा पद्धतीने आपण हे रेष जोडून घेतलेली आहे. परत या साईडने हे अशी घेऊन ह्या इथपर्यंत आपण ही रेष जोडून घेतलेली आहे. तरी आपली अशी कोलम रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.